Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. यवत तालुका दौंड येथील माणकोबावाडा परिसरात लकडे वस्ती येथे अवैधरित्या मोठ्या प्रमाणामध्ये मुरूम उपसा सुरू असून त्यातून अवजड हायवा वाहने रात्रंदिवस धोकादायक पद्धतीनं वाहतूक करताना दिसत आहेत. महसूल प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे मुरुम माफियांना अक्षरशः मोकळं रान मिळालंय. या परिसरात परवानगी नसतानाही जेसीबीच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात मुरुम टाकून त्याची वाहतूक केली जात आहे. यामध्ये स्थानिक रस्त्यांचं नुकसान तसेच शालेय विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना दररोज धोका निर्माण होत आहे. महसूल विभाग, ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासन यांकडून कोणतीही कारवाई न झाल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. लोक कारवाईची वाट पाहत आहेत, मुरुम तस्कर मजेत काढत आहेत अशी टीका होत आहे. गेले 8 दिवस झाले या ठिकाणाहून शेकडोच्या संख्येनं मुरुमाचा हायवा भरून जात आहे. लाखो रुपयांचा महसूल या मुरुम तस्करांनी बुडवलाय. यवत परिसरात मुरुम माती उपसा जोरदार चालू आहे. तात्काळ कारवाई करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे आम्ही सोमवारी कारवाई करू. मुरुम उपसाची शासकीय रॉयल्टी भरलेली नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.